आणि जेवढ्या स्पीडला मी चालणार तेवढ्या स्पीडला ती चालणार. बेल्ट खेचत नाही. हा फ्रेंडली आहे. और रिओ हो, full walk, full walk, full run. Yeah, come on Jenny, come on, go fast. Yes yes yes, चलो चलो चलो, गो फास्ट. Good morning friends. तर बघू शकता सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला चाललोय आणि आपला जेनीचा बेल्ट आणि जेनी मॅडम वाट बघत आहे कधी मला बाहेर बोलवते. आणि मी आलोय रूमच्या बाहेर आणि जेनी वाट बघत आहे, बघा कधी बोलते. जेनी चले इकडे इकडे वरती चल, वर खाली बस, बस खाली, आप जाऊया. चलो आज का डेली रूटीन बताते हैं आपको. चल जेनी. आणि आमचा मॉर्निंग वॉक चालू झालेला आहे. चल जेनी, जेनी मस्त चालते आणि तिचा आता प्रोग्राम <laughs> मोये मोये. आणि ही आमची B R C colony. Morning walk करता करता आम्ही पोचलोय गार्डनला. छानपैकी गार्डनला पण खूप सारा दव पडलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही गार्डनला काय जात नाही. जेनी खराब होईल, पाय खराब होतील जेनीचे, त्याच्यामुळे आम्ही आज रोडवरच वॉक करणार आहे आणि Running करणार आहोत. जेनी चल fast, go fast. Yes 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 yes, शाबाश शाबाश शाबाश. आणि हा आहे गार्डन जिथे जेनीची डेली एक्सरसाइज होते. जेनी पण खूप सारा दव पडलेला आहे आता, बघू शकता पूर्ण ओला आहे आणि काय सीन आहे बघू शकता. आणि एक वेल ट्रेन डॉगची खासियत काय असते तुम्हाला दाखवतो. हे बघा जेनी माझ्यासोबत चालते, जेनी वॉक करते आपल्यासोबत. फुल स्पीडला आहे, मी वॉक करतोय, बेल्ट पण आहे आणि जेवढ्या स्पीडला मी चालणार तेवढ्या स्पीडला ती चालणार. बेल्ट खेचत नाही, काही नाही. हे बघा फुल प्रॉपर प्रॉपर स्पीड आणि प्रॉपर जेनी चालते बघा. हा फ्रेंडली आहे. और रिओ हो, ऑपरेशन हुआ है ना. हाँ हे है रिओ, जेनीस फ्रेंड रिओ. चलो बाय बाय बाय. आणि वॉकिंग करता करता म्हटलं थोडा Running चा पण नजारा दाखवतो. हे बघा रेडी, चल जेनी कशी रन करते बघा सोबत माझ्या पूर्ण. जेनी चलो fast, Jenny fast, Jenny fast fast. बघू शकता जरा बघू शकता तुम्ही सोबत आम्ही दोघं full walk, full walk, full run. Yeah, come on Jenny, come on, go fast. Yes yes yes, चलो चलो चलो, गो फास्ट. नो, हे बघा जेनी, चलो. नो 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 नो, चल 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 इकडे चल, फास्ट. खाली चालले तिकडे. हे बघ ऑटोनी आणि जेनी बघते कुठे चालली. जेनी, जेनी कुठे गेली ताई? कुठे गेली, कुठे गेली? चल ये, चल फिर, नको चल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवस सकाळची ब्रशिंग, कारण की रात्रभर तुटलेले केस वगैरे असतात, घरात नको पडायला, म्हणून ही ब्रशिंग खूप महत्त्वाची आहे. आणि ब्रश केल्यानंतर माझी चिकणू मागायची ते. जेनी इकडे बघ, हे बघा मॅडम, जेनी मॅडम कशी दिसते. जेनी ठीक आहे, तो बघ, तो बघ. मस्त वॉक करून आलोय, ब्रशिंग झाली आणि आता मॅडमचं डॉग फूड ठेवलं मस्त गरम पाण्यात, पण तिला काय, पण तिला राहत नाही. बघा जेनी, तुलाच आहे, तुलाच आणलंय, बस तिथं बस, जा बस तिकडे, तिकडे बस, बाजूला बस, हां बस, हां आता तिथंच समोर बसायचं आहे तुला, तुलाच आहे, थांब इथेच समोर बसायचं आहे, चल मग. इकडे माझा सकाळचा नाश्ता आणि जेनीला तिकडे तिचा डॉग फूड सांगितलं आहे ठेवायला, डॉग फूड जेवायला ठेवलं आहे. आणि तिला मी सांगितलं मगाशी स्टॉप खाऊ नको म्हणून, मी येसपर्यंत. अजूनपर्यंत ती माझी वेट करते, माझ्या कमांडचा वेट करते. जेनी ओके, येस, शाबाश. बघा कमांडचा वेट करत माझी, ती तिचा नाश्ता करते, सकाळचं जेवण. ऑफिससाठी चालू आहे आणि जेनी बघा कशी येऊन बसले दारात, कशी येऊन बसले दारात ऑफिसमध्ये, मला पण घेऊन चल जेनी, संध्याकाळी ये नो, चल बाय. जेनी कशी वाट बघते. जेनी जा जा घरात जा, जा घेऊन जा, जा आई जा घेऊन जा. <laughs> अशा प्रकारे आमची रोजची मॉर्निंग ऑफिसला जाताना होणारा हा त्रास छोटासा, पण संध्याकाळी आल्यावर अजून एन्जॉय करतो आम्ही, त्याच्यामुळं काय हा छोटासा त्रास चालून जातो. तिकडे आपली गाडी लावली, चला निघूया ऑफिसला. आणि फायनली बॅक टू होम. आणि आपली जेनी वाट बघतच असेल, बघूया काय तिचं रिॲक्शन असतात.
चल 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 चल. काय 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 काय
अरे हो, बॅग काढू दे, बॅग काढू दे.
या ढाक ढाक ढाक. चल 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 चल.
ए, बॅग काढू दे.
थांब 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 बाबू, कशी करते जेनी? कच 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 कच. अरे वा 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 वा. हा चल थांब, चल थांब थांब, चल बस थांब
बॅग काढू दे. कोण मार?
थांब, जाऊया, थांब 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 थांब, हो जाऊ, थांब जाऊया. आणि संध्याकाळी आम्ही आलो जेनीला गार्डनला घेऊन. जेनी कशी एन्जॉय करते बघा. जेनी चल ये लवकर, ये लवकर, ये बघ. कुठे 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 कुठे? पकड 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 पकड. जेवणीचा टॉय बघा, हा बघा, हे बघा. जेनी जा. बघा कशी एन्जॉय करते पूर्ण मस्त की. ये जेनी जा. ते बघ बघा फुल स्पीड. आणि अशा प्रकारे आमचा डेली वर्कआउट चालू असतो. जेनीचा डेली वर्कआउट मिनिमम मिनिमम पंधरा मिनिट्स आम्ही कंटिन्यू बॉटल घेतो. दे सोड सोड जेनी सोड. आणि बॉटल अशी टेकतो. बघा किती धावत, काय स्पीडने जाते बघा. कंटिन्यू पंधरा मिनिटचा वर्कआउट नंतर तुम्हाला दाखवतो तिची काय हालत असणार. चला जेनी, कमॉन. फ्रेंड्स बघू शकता, आफ्टर फिफ्टीन मिनिट्स वर्कआउट जेनीची कंडिशन. ये ये बेबी ये, कमॉन जेनी. हा आमचा डेलीचा वर्कआउट असतो. हे बघा, तिची नजर बाटलीवरच आहे. तिला उचलायला सांगली कशी होती. जेनी उचल, चल उचल, दे इकडे, दे माझ्याकडे. शाबाश. देखू नको, चल आता बस झाला, घरी जायचं आहे. चलो चलो, आता घरी जाऊन जेवायचं आहे. चलो बाय बाय.